नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी. आज दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्रीगोंदा माध्यमिक विद्यालय या ठिकाणी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत विशेष मोहीम शुभारंभ झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामीण रुग्णालय श्रीगोंद्याचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कोकरे सर व ज्ञानदीप विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री आनंदकर सर उपस्थित होते. तसेच त्यांच्या प्राध्यापक वर्ग पण उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात उत्साहाने झाली. या शिबिराचे आयोजन ग्रामीण रुग्णालयात श्रीगोंदा व आर बी एस के पथक श्रीगोंदा यांच्यामार्फत करण्यात आले. या कार्यक्रमाला डॉक्टर अभिजित तिवाटणे यांनी प्रस्तावना केली. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कोकरे सर यांच्यातर्फे मुख्याध्यापक श्री आनंदकर सर यांचा सत्कार करण्यात आला व विशेष आभार मानले. पर्यवेक्षिका सौ खेतमाळीस मॅडम यांचाही सत्कार करण्यात आला. या मोहिमेमध्ये विद्यालयातील सर्व उपस्थित विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. या मोहीम शुभारंभासाठी गट शिक्षक अधिकारी श्री मच्छिंदर साहेब व तालुका आरोग्य अधिकारी डांगे मॅडम उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन करण्यासाठी वैद्यकीय अधीक्षक श्री आकाश कोकरे सर, नोडल अधिकारी R B S K doctor Kale sir, doctor Tiwatane sir, doctor Anandkar sir, doctor Pable madam, doctor Nimse madam, doctor Kondpure madam व सर्व R B S K pharmacist आणि सिस्टर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे आभार फार्मासिस्ट श्री अमित हिरनावळे यांनी केले.